मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी ज्यावेळेस आले, जे या ठिकाणी आले होते त्यावेळेस हेलिपॅडवर त्यांच्या बॅगा चेक करण्यात आल्या.
लावून घ्या.
आपण माजी गृहमंत्री आहात, ॲक्च्युअल ह्या बॅगा आधी चेक झाल्या पाहिजेत आणि प्रत्येकाच्या चेक झाल्या पाहिजेत, असं काय वाटतं आपल्याला?
तुला काय पाहिजे का?
हा, लावून
कसं आहे की मागे ज्या 4-5 बॅगा त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये आल्या त्या 4-5 बॅगेंवर संशय वर्तवण्यात आला की याच्यामध्ये काय आलं, 4-5 बॅगेमध्ये काय एवढे कपडे आले, म्हणून सगळीकडे त्याची चर्चा झाली, अनेकांनी आरोप केलेत.
हां, थोडं मागे सर. हां. हम्म. हम्म.
पण त्याच्यामुळे आता काहीतरी दाखवायला पाहिजे म्हणून आपले 2 बॅग आले आणि त्यांनी पहिले पूर्वनियोजित त्यांचं ठरलं असणार की मी एअरपोर्टला आल्यानंतर मी
झालं, हलू नको ना.
अरे
बॅग पण माझं हेलिकॉप्टर लँड झालं की माझ्या बॅग तपासा, म्हणजे
नको नको, काहीच नको सरको, गपचूप करून जा आता. एवढं भेटलं चांगलं तरी.
अरे मयूर.
लोकांच्या डोक्यामध्ये जो संभ्रम आहे तो निघेल.
हलू नको ना.
हे सगळं नाटक माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
आज कोणत्या हिशोबाने मोबाईल
संशय व्यक्त करण्यात आला होता त्या 4-5 बॅग जे उतरल्या त्याच्याबद्दल,
साहेब समोर बघा साहेब.
साहेब समोर.
साहेब समोर साहेब.
9 बॅग.
साहेब साहेब समोर बघा.
त्याच्यामुळे सगळं हे मुख्यमंत्र्यांनी देखावा केलेला आहे, हे स्पष्ट त्याच्यावरून दिसतं.
अरे माझ्या लेन्समध्ये घालू राहिला
नाही,
देशमुख साहेब, देवेंद्र फडणवीसांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत असं म्हटलंय की सिंचन घोटाळा जो होता तो त्याचे जे आरोप होते ते खरे होते आणि अजित पवार त्या खात्याचे मंत्री होते, त्यामुळे त्यांचंही नाव आलं होतं.
हलू नको. दिसतं का आता?
मात्र चौकशीमध्ये अजित पवारांचा त्याच्यामध्ये काही संबंध नसल्याचं समोर आलंय.
हलू नको महेश, या
तुम्ही विश्वास ठेवता त्याच्या बोलण्यावर? महाराष्ट्र विश्वास ठेवतो देवेंद्र फडणवीसच्या बोलण्यावर?
साहेब समोर.
मी काय करू? आणि मी शूट करतोय.
अरे सर्व दुनिया जगाला माहीत आहे की सिंचन घोटाळ्याच्या बाबतीत
मया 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 वर घे ना.
मी यार पहिलं आलेलो आहे, मला धक्काबुक्की करून असे आलो.
भोपालला माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी स्टेटमेंट दिलं,
तू माझ्या लेन्समध्ये नको घालू ना कॅमेऱ्याच्या डायरेक्ट.
त्याच्यानंतर अजितदादाची धावपळ झाली आणि लगेच ते शासनामध्ये सामील झालेत. हे सगळे दुनियाला माहीत आहे. अशा गोष्टी ज्या आहेत त्या लोकांना अशा गोष्टी सांगितल्या पाहिजे की ज्या लोकांना पटेल. आपल्याला सांगतो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं चित्र आहे, महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडणार आहे.
सरळ उभा राहा, सरळ उभा राहा तुम्ही, राबू आहे.
आणि बाहेरचे जे बाहेरच्या राज्याचे रिपोर्ट आहेत त्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगले रिपोर्ट आहे.
सरळ उभा राहा.
400 पार तर सोडा,
हलू नको पाशा.
अहो तुम्ही
झालं
200 पार सुद्धा होतात की नाही अशा प्रकारचं चित्र आजच्या तारखेला संपूर्ण देशामध्ये.
तिरपे झाले तुम्ही. हां, सरळ उभा राहा तुम्ही.
ज्या शिवाजी पार्कवर बाळासाहेबांनी भाषणं गाजवली त्या शिवाजी पार्कवर आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होतीये. त्यांच्या या भाषणाचा, त्या सभेचा काही परिणाम महाविकास आघाडीच्या उमेदवारांवर होईल असं वाटतं? करिश्मा काही होईल असं वाटतं?
आमचं तर मागणी आहे की जेवढ्या जास्तीत जास्त नरेंद्र मोदी साहेबांच्या सभा महाराष्ट्रात होतील तेवढं आमच्या फेवरला वातावरण जाईल. कारण की ज्या पद्धतीचं त्यांचं वक्तव्य येत आहे, मंगळसूत्र, हिंदू मुस्लिम, आता ह्या गोष्टी अशा गोष्टी माननीय पंतप्रधान जे बोलत आहेत अतिशय दुःखाची गोष्ट आहे. त्यांनी आमचा आग्रह आहे की त्यांनी जास्तीत जास्त सभा घ्यावा, त्याचा आम्हाला 100% फायदा होईल. आमची मागणी आहे की नरेंद्र मोदी साहेबांनी अजून सभा घेतल्या पाहिजे, ज्याच्या माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेच्या उमेदवाराला उलटा फायदा होईल. अशा प्रकारचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
देशमुख साहेब, तुम्ही असं म्हणता की बॅग तपासणीचं केवळ नाटक केलं. खरं म्हणजे निवडणूक आयोगाने याची पूर्ण प्रकरणाची चौकशी केली पाहिजे, निरीक्षकांनी त्याबद्दलचं हे केलं पाहिजे असं वाटत नाही आपल्याला?
100%. कसं आहे की ज्या पहिले 9 बॅगा गेल्या त्याच्याबद्दल संशय व्यक्त केला, मग
हम्म. हम्म.
पाशा, डोकं
काही कधी सावरासावर करायची, 2-3 बॅग घेऊन जायच्या, त्याची आपल्याच सांगून द्यायचं की मी त्याची तपासणी करा आणि महाराष्ट्राला दाखवा की आम्ही असं बॅगेमधले पैसे घेऊन वाट.
कोण आलो तुम्ही? सरळ उभं आहे.
आता सगळ्या याला माहीत आहे की यांच्यासमोर फक्त एकच पर्याय, पैसे वाटप करण्याशिवाय त्याशिवाय यांच्यासमोर कोणताही पर्याय नाही त्याचा.
तुम्ही आज तिरपे का चालले हो?
आणि पैसे वाटपाच्या बाबतीत हे ज्या ज्या मतदारसंघामध्ये त्याचा वापर करतायत त्या पद्धतीनं पैशाचा वापर करतायत.
थोडं असं सॉरी, असं असं उभं आहे ना, असं झालं पाहिजे.
पण महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, त्यांनी किती प्रयत्न केला तरी या पैशाला सुद्धा महाराष्ट्राची जनता
कॅमेरा करणार. अरे मला किती ढकलतं काय?
अशा
बळी पडणार नाही, अशा प्रकारचं चित्र आहे.
हो, तुम्ही मागून खाली हे करताय माझं.
तुमचेच सहकारी कोंडाजी मामा यांनी काल सभेमध्ये
मी उभं कसं बघा,
तू स्टील उभा आहे ना.
चेन गेलेली 8 तोळ्याची, त्यांचा गुन्हा सुद्धा नोंदवून घेतला जात नव्हता, त्यांना सुद्धा भांडावं लागले होते.
मला डिस्प्लेच गायब होतोय. तुम्ही खालच्या येतो काहीच दिसत नाही मला डिस्प्ले.
मी माहिती घेतो.
काही नाही, बरोबर तू तिकडे मी पाहतो.
चला, धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.